राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची चर्चा सुरू होती ही वस्तुस्थिती आहे. विलीनीकरणाची कुजबूज आम्हाला होती. शिवाय शरद पवार विलीनीकरणाबाबत वारंवार जे सांगतायत त्यामध्ये तथ्य असल्याचा मोठा दावा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलाय. विलीनीकरणाच्या चर्चेची कुजबूज आपल्याला असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली आहे. अगोदर चर्चा नाही असं म्हणणारे शरद पवार अजित पवारांच्या अकाली निधनाने वारंवार सांगत आहेत की चर्चा होत होती, त्यामध्ये तथ्य असल्याचं देखील सरनाईक म्हणालेत. राष्ट्रवादीचे विलीनीकरण हा अंतर्गत मुद्दा, त्यावर जास्त भाष्य करणार नाही, मात्र ही वस्तुस्थिती असल्याचं सरनाईक यांनी म्हटलंय. राज्यातील सरकारी विभागांमधून होणाऱ्या मनमानी व अनावश्यक खरेदीवर आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर पाऊल उचललंय. अर्थ विभागाची सूत्रे स्वतःकडे घेताच नवीन निविदा काढण्यावर आणि खरेदी प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देण्यावर बंदी घालण्याचे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिलेत. पंचवीस फेब्रुवारपासून कोणत्याही खरेदी प्रस्तावांना मान्यता देता येणार नाही, तसेच नव्या निविदा काढल्या जाणार नाही, असे निर्देश वित्त विभागाकडून सर्व विभागांना देण्यात आले. फर्निचर दुरुस्ती, ड्रायव्हर मशीन, संगणक उपकरणे, सुटे भाग, भाड्याने कार्यालय घेणे, सेमिनार, भौतिक कार्यशाळा आदी बाबींवरील खर्चाचा समावेश आहे. मात्र औषधे खरेदीला या निर्बंधातून वगळण्यात आलंय. आरोग्य विभाग व वैद्यकीय शिक्षण विभागाला औषध खरेदीसाठी परवानगी देण्यात आली असून केंद्र पुरस्कृत योजना, त्याअंतर्गत राज्य हिस्सा तसेच बाह्य सहाय्यित प्रकल्पातील खरेदी प्रस्तावांनाही सूट देण्यात आली आहे. अजितदादांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या चर्चेवर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सूचक वक्तव्य केलंय. आम्ही एनडीएमध्ये आहोत, ज्यांना आमच्याबरोबर यायचं त्यांनी त्यांचा विचार स्पष्ट करावा, त्यावर चर्चा केली जाईल, असं तटकरे म्हणाले. रायगडमध्ये बोलताना सुनील तटकरे म्हणाले की गेल्या अडीच वर्ष आम्ही एनडीएमध्ये म्हणजे भाजपसोबत आहोत. आमचा सहभाग हा एनडीएमध्ये कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. त्यामुळे आमच्यासोबत यायचं आहे त्यांनी त्यांचा विचार स्पष्ट करावा, त्यानंतर यावर चर्चा होऊ शकेल. राज्याचं लक्ष लागलेल्या चंद्रपूर महापालिका महापौरपदासाठी अखेर दिल्लीत तोडगा निघालाय. यामध्ये खासदार प्रतिभा धानोरकरांच्या गटाला महापौरपद तर विजय वडेट्टीवार गटाला उपमहापौरपद देण्याचा निर्णय घेण्यात आला. तर जो गट सोबत येईल त्यांना स्थायी समिती सभापतीपद देण्याचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. बहुमतासाठी अजून चार नगरसेवकांची गरज असल्याने त्याची जमवाजमव करण्याची जबाबदारी ही धानोरकरांच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. चंद्रपुरात काँग्रेसच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या असल्या तरी विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामधील वादामुळे महापौर पदाचा तोडगा निघत नव्हता. शेवटी विजय वडेट्टीवारांनी त्यांच्या अठरा समर्थक नगरसेवकांसह दिल्ली गाठली आणि अखेर तिथे तोडगा निघाला.
केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या शिक्षकांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या कर्तव्यातून सूट देण्यात आली असून तसे निर्देश सर्व संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगाने दिलेत. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी पाच फेब्रुवारीला मतदानाची तारीख निश्चित करून शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी ड्युटी लावली होती. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे तारखांमध्ये बदल करण्यात आला. यामुळे केंद्र शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या शिक्षकांसमोर अडचण निर्माण झाली होती. त्यावरच तोडगा काढत आयोगाने शिक्षकांना सूट दिली आहे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी राज्यभर जोरदार प्रचार सुरू आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी सभा घेतल्या जातात. या सभांमध्ये आरोप प्रत्यारोप केले जातात. अशातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी भर सभेत बंडखोर उमेदवाराला धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. माझा नाद नाही करायचा, थांब तुझी इन्क्वायरीच लावतो असं म्हणत तानाजी सावंत यांनी विरोधी उमेदवाराला दम दिलाय. धाराशिव जिल्ह्यातील पारा जिल्हा परिषद गटात झालेल्या सभेत तानाजी सावंत यांनी विरोधी उमेदवारावर थेट निशाणा साधला. सभास्थळी येताना रस्त्यांच्या दुरावस्थेवरून संताप व्यक्त करत जनतेला वेठीस धरू नका असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान त्यांचा धमकी दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. जानेवारी महिना संपला तरीही लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले नाहीयेत. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पैसे येतील असं सांगण्यात येत होतं, मात्र जानेवारीचा हप्ता अजूनही महिलांना मिळालेला नाहीये. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगितलं जात होतं, मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर आल्या. सात फेब्रुवारीला मतदान आणि नऊ तारखेला निकाल लागणार आहे अशी परिस्थिती असतानाही अजूनही योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाहीये. त्यामुळे हा हप्ता लांबणीवर जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड असल्याचा दावा विरोधक सातत्याने करतात. निवडणुकीतील पराभवाचं खापर सर्रासपणे विरोधक ईव्हीएमवर फोडतात. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्याच पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी ईव्हीएमची पाठराखण केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ओमराजे निंबाळकर यांनी ईव्हीएममधील घोटाळ्याचे दावे फेटाळून लावलेत. ते म्हणालेत की जर ईव्हीएममध्ये खरोखर घोळ असता तर मी खासदार झालो असतो का? मोदी साहेबांसाठी लोकसभेची निवडणूक महत्त्वाची होती, मग तेथे घोळ करून मला पाडले नसते का? मी खासदार झालो याचाच अर्थ ईव्हीएममध्ये घोटाळा नाही. ईव्हीएममध्ये घोळ नाही, मात्र जागरूक राहणं गरजेचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानाने पक्षाची चांगलीच गोची झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीही म्हणजेच काल लोकसभेत मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं.
भारत चीन वादाचा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांकडून गोंधळ घालण्यास सुरुवात झाली. त्यानंतर काँग्रेसच्या काही खासदारांनी पीठासन सभापतींच्या दिशेने कागद भिरकवले. त्यामुळे पीठासन सभापतींनी काँग्रेसच्या सात आणि माकपच्या एका खासदाराला अधिवेशनाच्या कार्यकाळात निलंबित केलं. यामध्ये काँग्रेसच्या गुरदीप सिंग औजला, मणिकम टागोर, अमरिंदर सिंग राजा वारिंग, किरण कुमार रेड्डी, हिबी ईडन, डीन कुरियाकोस, प्रशांत पडोले यांचा तर माकपच्या एस व्यंकटेशन या खासदारांचा समावेश आहे. ब्राझीलमध्ये एक भीषण रस्ता अपघात झालाय, ज्यामध्ये पंधरा जणांचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. ईशान्य ब्राझीलमधील अलागोस राज्यातील ग्रामीण भागात हा अपघात झालाय. साठ यात्रेकरूंना घेऊन जाणारी बस वळणावर जाताना उलटली. या अपघातात मुले आणि महिलांसह पंधरा जणांचा मृत्यू झालाय. बस उलटल्याने काही प्रवासी बाहेर पडले तर काही बस खाली चिरडून गेले. बस क्रेनने सरळ करण्यात आली आहे आणि जखमींना रुग्णालयात नेण्यात आलंय. त्यापैकी पंधरा जणांना डॉक्टरांनी मृत घोषित केलंय.